Dharashiv मध्ये Sunil Tatkare यांचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर तटकरे यांच्या सुरक्षेसाठी शंभर ते दीडशे पोलिसांचा फौजफाटा ठेवण्यात आलाय. याशिवाय तुळजापुरात दंगल नियंत्रण पथक, मंदिर प्रशासनाचे सुरक्षा रक्षक आणि तुळजापूर पोलिसांचं पथक सुद्धा आता सध्या सतर्क आहे. तसंच तुळजापुरातून Dharashiv च्या कार्यक्रमस्थळी असणाऱ्या मार्गावर Dharashiv शहर पोलिसांकडून वीस ते पंचवीस पोलिसांच्या वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तटकरे यांच्या सुरक्षेसाठी मोठा फौजफाटा सध्या तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुळजापूर मंदिराला सुद्धा ते भेट देणार आहेत आणि तिथूनच ते आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा दंगल नियंत्रण पथक, मंदिर प्रशासनाचे सुरक्षा रक्षक आणि त्याचबरोबर तुळजापूर पोलिसांचं पथक सध्या सतर्क आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. तर आपण पाहतो लातूरमध्ये जो काल प्रकार झालेला होता, हाणामारी झाली होती, त्याचे पडसाद हे उमटायला सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर आता खबरदारी म्हणून Sunil Tatkare यांच्या सुरक्षेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. दंगल नियंत्रण पथक त्याचबरोबर इतर ठिकाणी सुरक्षा व्यवस्था ही कडेकोट ठेवण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, काय नेमके अपडेट्स आहेत?
श्वेता, काल जो लातूरमध्ये प्रकार घडला त्याच्या आज खरं तर Dharashiv मध्ये पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare आज Dharashiv जिल्हा दौऱ्यावर आहेत. ते कार्यकर्त्यांचा मेळाव्याला संबोधित करणार आहेत. ते काही वेळामध्ये तुळजापूरमध्ये दर्शन देखील घेणार आहेत. या कालच्या सगळ्या प्रसादाच्या पार्श्वभूमीवर Dharashiv पोलीस अलर्ट मोडवर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी दीडशे पेक्षा अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या बंदोबस्तासाठी लावलेले आहेत. सध्या तुळजाभवानी मंदिरासमोर देखील पोलीस बंदोबस्त आहे. तर दुसऱ्या बाजूला Dharashiv शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि त्या ठिकाणी सध्या गोंधळाची परिस्थिती आहे. छावा संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गोंधळ घालतायत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बॅनर्स फाडलेले आहेत. सूरज चव्हाण यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला माणिकराव कोकाटे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी सुरू आहे. त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करतायत. त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर पत्ते देखील फेकलेले आहेत. पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. सध्या त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. श्वेता,
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.